आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिव्यांगांसाठी विशेष मोहीम राबवून जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, यासाठी शासनाकडून दिव्यांग आणि वयोवृद्ध 85 वर्ष असलेल्या वयोवर्षांसाठी सन्मान आणि प्रोत्साहन देण्यासाठी फिरते पथक कार्यरत केले असून दिव्यांगांसाठी घरी जाऊन फिरते पथकाच्या मार्फत मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी जिल्ह्यात फिरते पथक कार्यरत आहे. गोरेगाव झोनल अंतर्गत येत असलेल्या गावांमध्ये दिव्यांगांचं मतदान मतदार पेटीत बंद केलं जात आहे. यावेळी गोरेगाव येथील देवबाराव बोडके यांचे मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी फिरते पथक त्यांच्या घरी हजर झाले. यावेळी त्यांचे मतदार प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर झोनल ऑफिसर क्षेत्रीय अधिकारी डॉक्टर AB Gattani, doctor Dayaram Maske, मंडळाधिकारी PRO Salve Talati, Pradeep Ingole, Ravi Ingole, Ranjit Deshmukh, SL Kavarkhesh, TB Billari, JK Wankhede, RK Vairagad, cameraman Ajay Ingale, police कर्मचारी ढाकरे यांच्या उपस्थितीमध्ये दिव्यांग आणि वयोवृद्ध यांचं मतदान प्रक्रिया घेताना उपस्थित होते. झोनलनुसार मतदार प्रक्रिया पूर्ण करण्यात येत आहे. आज रोजी एकूण 23 पैकी 14 दिव्यांग आणि वयोवृद्ध असे मतदान प्रक्रिया घेण्यात आली आहे. उर्वरित मतदान प्रक्रिया उद्या सुरू राहणार असल्याची माहिती झोनल क्षेत्रीय अधिकारी मस्के यांनी दिली आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन दुधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.